नमस्कार, मी परमेश्वर वाकडे. आपण पाहत आहात यूट्यूबचं हाबाडा हे चॅनल. मित्रांनो, आपण चर्चा करतोय की जरांगे पाटलांच्या बाबतीमध्ये ते पुन्हा उपोषणाला बसले आहेत. अनेकांना असा प्रश्न पडतोय की आता सगळ्या मागण्या मान्य झालेल्या आहेत, कायदा झालेला आहे, तरीही जरांगे पाटील उपोषणाला का बसले आहेत, हा एक प्रश्न आहे. दुसरा प्रश्न त्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून आहे, कारण त्यांनी जेव्हा आता किल्ल्यावरती गेले होते त्यावेळेला त्यांना अनेक गोष्टी अशा जाणवलेल्या आहेत. त्यांनी स्वतः त्या गोष्टी प्रेसच्या समोरही मांडलेल्या आहेत की कशा पद्धतीनं एक टेम्पो त्यांना कुठंतरी त्यांच्या अंगावर घालण्याचा प्रयत्न किंवा वेळोवेळी काही लोक त्यांच्या म्हणजे मार्गावर आहेत, ह्या बाबी ज्या आहेत त्या वेळोवेळी त्यांना जाणवत आहेत. ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी बोलूनही वेगवेगळ्या मीडियाच्या माध्यमातून दाखवलेल्या आहेत. म्हणजे दोन प्रश्न जे आहेत, एक म्हणजे सुरक्षिततेचा प्रश्न आणि दुसरा प्रश्न जो आहे त्यांनी म्हणजे पुन्हा एकदा उपोषणाला बसणं यामागचं कारण काय असावं, यावरची आजची ही चर्चा. आपण पाहतोय की कायदा झाला त्याबद्दलचा आनंद व्यक्त झाला, कुठेतरी असा विश्वास सरकारकडून त्यांना मिळाला होता की याचं कायद्यात रूपांतर होण्याची अंमलबजावणी होईल, परंतु कायदा होऊनही आपण पाहतोय की सरकारमधील काही मंत्री असतील किंवा स्वतः उपमुख्यमंत्री ज्यांची सही त्या कायद्यावर आहे असं ते म्हणतायत की दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची सही तिथे आहे, हे असतानाही आपण पाहतोय की जेव्हा देवेंद्र फडणवीस या सगळ्या गोष्टी ज्या आहेत जेव्हा मीडियाशी संवाद साधतात त्यावेळेला ते पुन्हा एकदा असं बोलून दाखवतात की आम्ही OBCला धक्का लागू देणार नाही, म्हणजे तेच विधान पुढं आणखी आणतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अंमलबजावणी मात्र त्या कायद्याची होत नाही. हे जेव्हा जरांगे पाटलांच्या लक्षात येतं त्यावेळेला ही गोष्ट जी आहे तातडीनंच ते सगळं व्हायला पाहिजे, याची अंमलबजावणी व्हायला पाहिजे, नाहीतर विनाकारण म्हणजे हात म्हणजे फसवणूक होऊ नये, कुठेतरी दगाफटका होऊ नये, यासाठी पुन्हा ती खबरदारी घेऊन आपण पाहतोय की जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणासाठी बसलेले आहेत आणि हे काम त्यांनी जाणीवपूर्वक व्हावं आणि सरकारवर कुठेतरी दबाव राहावा, पुन्हा एकदा मराठा विस्कळीत होऊ नये, हे काम जे आहे जोपर्यंत फत्ते होत नाही तोपर्यंत सूट नाही, अशा पद्धतीने आपण पाहतोय की जरांगे पाटील उपोषणाला बसलेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि मग याचे अनेक अर्थ किंवा तर्क लावण्याचा प्रयत्न वेगवेगळ्या जे की राजकीय नेते आहेत आणि रिकामा पुळका जे आपण पाहतोय की OBCच्या संदर्भामध्ये दाखवतायत किंवा मुद्दाम तो घडवून आणण्याचा प्रयत्न करतायत, ते लोक पुन्हा ही आलेली आयती संधी पाहून पुन्हा जरांगे पाटलावर की पुन्हा आणखी बसले, आता काय राहिलं, अशा पद्धतीची विधानं करणं किंवा ते कुठंतरी त्यांचं किंमत किंवा महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातो आहे. त्यांना कुठेतरी राजकारणाशी जोडण्याचा प्रयत्न पत्रकार बंधू करत असताना दिसत आहेत. वेळोवेळी त्यांना विचारत आहेत की तुम्ही मुख्यमंत्री होणार का, तुम्ही कुठल्या पक्षालाच सहकार्य करणार का, हे सगळे गोष्टी ज्या आहेत कुठेतरी त्यांना जनतेच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न वेळोवेळी होत असताना जरांगे पाटलांनी उपोषणाला बसणं ही सुद्धा बाब म्हणजे संभ्रम निर्माण करायला लावणारी असं चित्र जे आहे निर्माण करण्याचा प्रयत्न होतो आहे. परंतु जरांगे पाटलांचा उद्देश आणि हेतू मात्र स्पष्ट आहे. त्यांना फक्त हे जे काही आपण कायदा करून घेतलेला आहे सरकारकडून त्याची पूर्णपणे व्यवस्थितरित्या अंमलबजावणी झाली पाहिजे, हेच फक्त उद्देश ठेवून कुठेही दगाफटका होऊ नये किंवा हे जे आहे कुठेतरी आता निवडणुका येत आहेत त्याच्यामध्ये सगळं विसरून जाऊ नये आणि मराठा समाजाच्या संदर्भात कुठेतरी धोका होऊ नये यासाठीची ही खबरदारी जरांगे पाटील आपल्याला घेत असताना दिसत आहेत. आणि दुसरा मुद्दा जो आहे त्यावरही आपण चर्चा करूया. त्यांनी मीडियाशी जेव्हा संवाद साधला त्यावेळेस त्यांनी असं म्हणाले की माझ्या म्हणजे जीवाला किंवा सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून जे आहे कुठंतरी माझ्या मागावर काही लोक आहेत किंवा मला ते जाणीवपूर्वक म्हणजे त्रास देण्याच्या याच्यामध्ये आहेत, परंतु मी घाबरणाऱ्यापैकी नाही आहे, मी त्यांना भिणाऱ्यापैकी नाही आहे, मी मरणाला तयार झालेला माणूस आहे, मी मरणाला घाबरणारा माणूस नाही आहे आणि मला कुठल्या सुरक्षिततेची गरज नाही आहे. मला माझ्या पाठी जी आहे मराठा समाज खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे, मला कुठलाही त्रास किंवा कुठलाही धोका मला होऊ शकणार नाही. हा कॉन्फिडन्ससुद्धा ते आपल्या बोलण्यातून ते मीडियाच्या समोर आणि जे त्यांना असं वाटतायत की त्यांना त्रास देत आहेत त्यांनासुद्धा ते सुनावत आहेत. हे सगळं चित्र जे आहे हे नेमकं का घडतं आहे? हे केवळ आपण पाहतोय की आता निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत आणि अशा वेळेला पुन्हा एकदा जरांगे पाटील ज्या पद्धतीनं म्हणजे उपोषणाला बसतायत आणि पुन्हा तेच वातावरण निर्माण होत आहे आणि हे वातावरण होऊ नये म्हणून आपण पाहतो की कुठंतरी ह्या दोन गोष्टी ज्या आहेत त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आणि त्यांच्या उपोषणाचं बसणं ह्या दोन्ही गोष्टी ह्या कुठंतरी एकमेकाशी संबंधित आहेत आणि यातून हे लक्षात आलं पाहिजे. जरांगे पाटील स्पष्ट आहे, त्यांनी सांगितलेलं आहे की सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून माझ्यासोबत जे आहे माझा समाज आहे, मला सगळं लक्षात येतं आहे कुठं काय घडायला काय नाही आणि मी या सगळ्या गोष्टीला सामोरे जाऊ शकतो, एवढा धाडस आणि ताकद त्यांनी दाखवलेली आहे. आणि मरणाला घाबरणारा मी माणूस नाही, जर कोणाला मारायचं असेल तर समोर येऊन मारा, इतकी ताकद ते दाखवत आहेत, ते सांगतायत. आणि जरांगे पाटील काही एकटे नाही आहेत, जरांगे पाटलांनी जे आहेत अनेक जरांगे पाटील आता निर्माण करून ठेवलेले आहेत. त्यामुळं कुठेही तुम्ही जरांगे पाटलांना संपवू शकत नाहीत, कारण जरांगे पाटील हा आता विचार झालेला आहे. आता प्रत्येकाच्या मराठा समाजाच्या प्रत्येक तरुणामध्ये आता मनोज जरांगे पाटील निर्माण झालेला आहे. त्यामुळं तुम्ही एक मनोज जरांगे पाटील संपवू शकत नाहीत.
एका मनोज जरांगे पाटलांना संपवून तुम्ही मनोज जरांगे पाटलांचे विचार आणि मनोज जरांगे पाटील तुम्ही संपवू शकत नाहीत, तर अनेक मनोज जरांगे पाटील या ठिकाणी आहेत आणि कुठेही मनोज जरांगे पाटलांच्या केसालाही धक्का हा मराठा समाज लागू देणार नाही अशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे आणि मनोज जरांगे पाटील त्याबद्दल आपला विश्वास प्रकट करत असताना सुद्धा दिसत आहेत. त्यामुळं जरी हे सगळं वातावरण निर्माण केलं असलं तरी आम्ही आमच्या लक्षावरनं बाजूला हटलेलो नाहीत, आम्ही आमच्या उद्देशावरच चालतोय अशा पद्धतीचा जो कॉन्फिडन्स जरांगे पाटलांचा आहे तो आपण पाहतोय की म्हणजे ज्या पद्धतीनं राजकीय लोक हा सगळा करण्याचा प्रयत्न करतायत त्यांना याच्यामध्ये यश येणार नाही आणि जोपर्यंत हा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत जरांगे पाटील मागं हटणार नाहीत. आपला ही चर्चा कशी वाटली? जर आपल्याला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.